महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
ते झूम घ्यायचे होते ना, काढायचे होते ना.
हॅलो.
सुधाकर भाऊ, इकडे बघा.
समोर समोर बघा.
आपला हा कुठे आहे अर्जुन भाऊ? आपलं दुकान आहे कुठे आहे? मालक मालक या पुढे.
या मध्ये.
काय शुभेच्छा द्याल तुमच्या वतीने त्यांना?
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तमाम सर्व जनतेला मी आवाहन करतो की आपलं दुधाड येथील एका शेतकऱ्याच्या मुलाने विघ्नहर्ता नावाने एक फोर व्हीलरचं चांगलं तिथं प्रशिक्षण घेऊन आणि चार चाकी गाड्यांचं त्याच्या हातून तो स्वतः दुरुस्ती करणार आहे आणि एक खेड्यातून येणारा मुलगा आज शहरामध्ये चांगल्या पद्धतीनं प्रशिक्षण घेऊन तो दुकान थाटतोय. आणि सर्व जिल्ह्यातील नागरिकांना मी आवाहन करतो की आपण या दुकानाला भेट द्यावी. त्यांनी जे आपल्या गाडीचं चांगलं काम करतो नाही करतो, एक वेळेस इथं येऊन त्याचा अनुभव घ्यावा आणि कायम त्यांनी या गॅरेजला भेट द्यावी अशी मी आवाहन करतो आणि दोघांनाही शुभेच्छा देतो.
धन्यवाद. काय सांगाल ताई तुमच्या मुलांना?
काय सांगाल, तुमच्या मुलांनी शून्यातून विश्व निर्माण करून आज एवढा मोठा थाटात शोरूमचं उद्घाटन झालं, कसं वाटतं तुम्हाला?
खूप चांगलं वाटतंय मला. एका शेतकऱ्याच्या मुलाने एवढा मोठा संघर्ष करून दहावी झाली की त्याने लगेच लोकांच्या गॅरेजवर काम करायला सुरुवात केली. त्याला काम करायची लाज बी वाटली नाही, म्हणजे असं कमीपणा वाटला नाही. आणि दोन तीन वर्ष त्यांनी लोकांच्या गॅरेजवर काम करून, दुकानावर काम करून अनुभव घेतला आणि त्याचं स्वतःचं आता दुकान टाकलं त्यांनी. आणि तिन्ही पण मुलं एका शेतकऱ्याची. शेतकऱ्याला म्हणजे अं, घामाचा पैसा असतो, शेतकऱ्याचे खूप कष्ट असतात. आणि शेतकऱ्याच्या मुलांनी एवढी मोठी दुकान टाकणं, एवढं मोठं चांगलं डेव्हलप, शून्यातून जग निर्माण करणं, ही फार मोठी आमच्यासाठी गर्वाची गोष्ट आहे.
काम बी व्यवस्थित होईल समजा.
कामही व्यवस्थित होईल आणि सगळ्यांनी एकदा अनुभव घ्यावा, एकदा यावं, त्यांना भेट द्यावी, त्यांच्याकडून गाडी एक वेळेस दुरुस्ती करून घ्यावी, अनुभव घ्यावा, सगळ्यांनी यावं. मराठी समाज सगळं एकत्रित म्हणजे अं, यावं, त्यांना व्हिजिट द्यावी, एकदा येऊन अनुभव घेऊन बघावा लोकांनी.
काय सांगाल?
काय शुभेच्छा द्याल तुमच्या वतीने?
आमच्या मुलांनी काय.
आज या ठिकाणी होत असलेल्या विघ्नहर्ता ऑटोमोबाईल यांचं उद्घाटन प्रसंगी आपण सर्व जमा झालेलो आहोत. अभिमानाची गोष्ट वाटते की एका शेतकरी कुटुंबातले असलेले तिघं पण आज व्यवसायाची मुहूर्तमेढ इथं होते, तर आपली शुभेच्छा त्यांना असणारच आहे. परंतु मला एक आग्रह सगळ्यांना सांगायचं वाटतं की ही तरुण पिढी जी आहे आज ग्रामीण भागातून आलेली किंवा तरुण, यांना आपण प्रोत्साहन द्यायला पाहिजे. कारण आज बघतोय आपण प्रत्येक गावात शहरामध्ये तरुण पिढी जी आहे ना व्यसनाचे मार्ग लागलेले आहे. परंतु यांचा तिघांचं बोध आपण घ्यायला पाहिजे की आज हे एका मोठ्या शहरामध्ये स्वतःच व्यवसाय चालू करताय, ही आपल्या सर्वांना अभिमानाची गोष्ट आहे. तर आपण यांना सर्वांना शुभेच्छा देऊया आणि येणाऱ्या काळामध्ये विघ्नहर्ता ऑटोमोबाईल हे <clears throat> संभाजीनगरमध्ये नाही तर मराठवाड्यामध्ये नाही महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध होईल आणि त्यांची येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या व्यवसायाची भरभराटी हो अशी आपण संतोष डिझेल टर्बोतर्फे आपण त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या खांद्याला खांदा आम्ही उभा राहू. कारण मी एक ऑटोमोबाईल असोसिएशनचा माजी अध्यक्ष आहे, तर आम्हाला तरुणांना सर्व जाती धर्मांना एकत्र आणून त्यांना व्यवसायामध्ये आपण प्रवृत्त करतोय, व्यावसायिक आपण घडवतोय आणि येणाऱ्या काळामध्ये आपण जगालाही सांगणार आहे की चीन जपान सारख्या देशामध्ये नाही तर भारतामध्ये सुद्धा एक मोठे व्यावसायिक तयार होतील आणि त्यांची सरळ पूर्ण जगामध्ये आपले जे नाव हे नाव लौकिक होईल. त्याकरता परत या तरुणांना आम्ही संतोष डिझेल टर्बोतर्फे शुभेच्छा देतो आणि त्यांच्या खांद्याला खांदा त्यांना पूर्ण सहकार्य होईल अशी आशा देतो, असं वाटतं. चला, मी संतोष कावले, व्यापारी संघटनेचा अध्यक्ष.
विघ्नहर्ता मोटर्स आणि विघ्नहर्ता ऑटोमोबाईल्स याचं भव्य दिव्य अशा प्रकारचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. या उद्घाटनाला जे काही सर्व मंडळी उपस्थित आलेले आहेत यांना सगळ्यांना मी आवाहन करू इच्छितो की आपल्याकडे जर फोर व्हीलर गाडी असेल, फोर व्हीलर कार जर आपल्याकडे असेल तर या तीनही मुलांना अवश्य एकदा आपण या ठिकाणी संधीचा फायदा द्यावा. त्यांच्याकडून जे काही काम करण्याचे जे कौशल्य आहे त्यांचं, हे त्यांना विकसित करण्यासाठी एक संधी आपण त्यांना आपल्या माध्यमातून द्यावी. आणि सर्व जे काही ग्राहक मंडळी आहेत यांना मी एक आवाहन करू इच्छितो की जे काही सध्या मार्केटमध्ये रेट चालू आहेत या मार्केटच्या रेटपेक्षा रिझनेबल रेटमध्ये आपल्याला या ठिकाणी सर्व्हिस मिळणार आहे आणि क्वालिटीची जी सर्व्हिस आहे ही आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळं सर्वांनी एक संधी या होतकरू तरुण मुलांना देण्याची गरज आजच्या या ग्राहकाला आहे आणि ग्राहकांनी एकदा हा विश्वास या तिघांवरती ठेवून पाहावा. ज्या विश्वासाला पात्र ठरण्यासाठी हे तिघजण एकदम असे सज्ज होऊन मार्केटमध्ये उतरलेले आहेत. म्हणून सर्वांनी अवश्य एकदा या शोरूमला, या गॅरेजला भेट द्यावी, विघ्नहर्ता ऑटोमोबाईल्स आणि विघ्नहर्ता मोटर्सला भेट द्यावी अशी सर्व ग्राहकांना कळकळीची विनंती या तिघांच्या माध्यमातून मी करू इच्छितो.
उद्घाटन झालंय.
विघ्नहर्ता आपला हे नवनाथ राजा माझ्या गावचा आहे आणि मला आनंद वाटला की त्यानं इथं टाकलं. मला एक असं म्हणजे मन भरून आलं की खरोखर वागानं काय ना करता इथं त्यांना एक सोबत घेऊन इथं काहीतरी काम केलंय आणि इथून पुढे तो चांगलंच करीन, आम्ही त्याला साथ देऊ.
चांगला आशीर्वाद द्या.
चांगला आशीर्वाद.
विघ्नहर्ता ऑटोमोबाईलचं उद्घाटन होत आहे, तर काय आहे आपल्याकडे नवीन व्हरायटी? ऑटोमोबाईलचे तर खूप दुकानं आहेत, परंतु आपल्याकडे काय नवीन आहे?
आपल्याकडं सर्व सामान हे ओरिजिनल आहे. त्यानंतर क्वालिटी भेटेल आणि लोकांपेक्षा डिस्काउंट थोडंसं जास्त भेटेल आणि कामात पण त्यानंतर हा एक्सपिरियन्स पण जास्त आहे. त्याला दोन वर्षाचा, तीन वर्षाचा आपला शोरूमचा एक्सपिरियन्स आहे, पाच वर्षाचा गॅरेजचा एक्सपिरियन्स आहे आणि याला पण पाच वर्षाचा गॅरेजचा एक्सपिरियन्स आहे. तरी आपल्या गाडीचे काम इथे योग्य दरात होते.
तर आपल्याकडे ग्राहकांसाठी काय काय सुविधा राहणार आहे नवीन?
आपल्याकडे नवीन अ, अ, त्यानंतर फोम वॉशिंग आहे, जसं की फोम वॉशिंग आहे, अलाइनमेंट पण आहे आणि त्यानंतर सर्व्हिस पण आहे आणि डेंटिंग, पेंटिंग, कोटिंग आणि इन्शुरन्सचा क्लेम पण आहे.
यानिमित्त ग्राहकांना काय आव्हान?
आपल्याकडं गाडीचे रिलेटेड सर्व काही प्रॉब्लेम म्हणजे एकाच जागेवरती सॉल्व होईल. जसं की
ग्राहकांना आजच्या दिवशी तुम्ही काय आवाहन करणार?
म्हणजे आम्ही एक चार चार तारखेपासून हा पूर्ण महिना एक फ्री जनरल चेकअप ठेवलेला आहे. म्हणजे तुमची गाडी इथे घेऊन यायची आणि फ्री जनरल चेकअप करून जायचं.
एक महिन्यापर्यंत पूर्ण general check free general checkup आहे.
जी शोरूम
आणि जनरल चेकअपमध्ये तर तुमचे ऑइल चे ऑइल चेक, त्यानंतर tyre check, brake pad, liner, shock up, पूर्ण गाडी चेक होते.
शोरूममध्ये जी सर्व्हिस ज्या पद्धतीने सर्व्हिस होती.
बरं, तुमचं नाव पत्ता सांगा इथला ग्राहकांसाठी.
तुमचं नाव सांगा,
माझं नाव शिवम प्रभाकर नरवडे.
ॲड्रेस सांगा इथला.
इथला आपलं विघ्न विघ्नहर्ता automobile, Vighnaharta Motors, T V centre road, Azad Chowk, Ranaji हॉलच्या बाजूला.
एन आठ सिडको, छत्रपती संभाजीनगर.
तुमचं नाव सांगा.
परत.
हां, तुमचं नाव सांगा, काय सांगाल आपण?
मी नवनाथ रामराव ढवळे, राहणार अ, कोकट यादगाव, तालुका परतूर, जिल्हा जालना. अ,
काय काय काम होतं आपल्या गाडीचं?
आपल्याकडे service, denting, painting, coating, insurance claim, washing, या इलेक्ट्रिकल चेकअप या प्रकार अशा सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह केले जातील.
कुठल्या कुठल्या गाड्या आपल्याकडे येतील?
कार लाईनमधल्या सर्व प्रकार गाड्यांचे काम होऊन जाईल.
आपण दोन वर्षाच्या शोरूम मध्ये काम केलंय, त्याचा अनुभव आपण या ग्राहकांसाठी काय नवीन म्हणजे कशी सुविधा देणार ग्राहकांना?
शोरूममध्ये ज्या पद्धतीचं काम होईल त्या पद्धतीचंच काम इथं मी सर्व्हिस देण्याचा अ, प्रयत्न करेन, hundred and hundred percent.
कोण कोणत्या कोणत्या प्रकारच्या गाड्याचे आपण काम करणार?
कार लाईनमधल्या ऑल टाईप कार.
आपलं नाव?
नवनाथ रामराव ढवळे.
या.
विराज अर्जुन चौधरी. आमचा बिझनेस टाकायचा उद्देश असा आहे की बाहेर जे इथं पूर्ण लुटारू धंदे झालेले आहे, त्यामुळे त्या अनुषंगाने म्हटलं कुठंतरी एक ग्रामीण भागातून येऊन कुठंतरी आपला छोटा मोठा व्यवसाय चालू करू. आम्ही म्हणजे खरं तर पूर्ण पूर्ण सर्व्हिस देणार, जसं की सर्व्हिसिंग झालं, denting painting, insurance claim, washing, म्हणजे कस्टमर आल्यावरती एकाच जागेवरती संपूर्ण झालं पाहिजे या हिशोबाने समजा आपण हे केलेलं आहे.
रेट वगैरे कसं राहतील
आणि मार्केटमध्ये जे रेट चालू आहे सध्याला त्याच्यापेक्षा आपण कमीच घेणार आणि पूर्ण पूर्ण जे तुम्हाला समजा मनासारखी सर्व्हिस भेटेल जे तुम्हाला पाहिजे ते.
ग्राहकांना काय आवाहन करणार?
ग्राहकांना आवाहन करेल की तुम्ही जे इथं शोरूमचा शोरूमला जाण्यापेक्षा जास्त जी एस टी वगैरे भरण्यापेक्षा एकदा आमच्याकडे येऊन बघा, तुम्हाला पूर्णपणे सर्व्हिस भेटेल.